श्री स्वामी समर्थ. अशी कोणती स्वामींची सेवा आहे जी केल्याने आपल्याला त्वरित फळ प्राप्त होते? आपण खूप सारे व्हिडिओ पाहतो किंवा आपण आपल्या आसपास आजूबाजूला नेहमी ऐकत असतो की याने ही सेवा केली त्यामुळे त्याला तसा अनुभव आला किंवा त्याची इच्छा या सेवेमुळे पूर्ण झाली. दुसऱ्या एखाद्याने दुसरी सेवा केली, त्याला त्याची प्रचिती लवकर आली. तर मग आपल्या मनाचा गोंधळ होतो आणि आपल्याला समजत नाही की नेमकी कोणती सेवा आपण स्वामी समर्थांची करायला हवी की ज्यामुळे आपल्याला लवकरात लवकर प्रचिती येईल आणि त्या सेवेचे आपल्याला फळ प्राप्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वामींची सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती आहे की ज्यामुळे आपल्याला लवकरात लवकर अनुभव येईल. तर स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत पारायण याची सेवा असू द्या किंवा स्वामी समर्थांचा तारक मंत्र असू द्या.